नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा जो आपला टॉपिक आहे त्या टॉपिकचे नाव आहे बंगाल प्रांताचे गव्हर्नर. या टॉपिक्सवरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. परीक्षेमध्ये प्रश्नाचे स्वरूप हे एका वाक्यामध्ये किंवाच आपल्याला जोड्या लावामध्ये सुद्धा असे प्रश्न बघायला मिळतात. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत बंगाल प्रांताचे गव्हर्नर. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, व्यापाराच्या उद्देशाने पोर्तुगीज व डचांच्या नंतर इंग्रज भारतात आलेले आहे. त्यासाठीच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली होती. तर इंग्रजांची भारतातील पहिली वखार म्हणजेच काय तर व्यापारी केंद्र, इंग्रजांची भारतातील पहिली वखार सुरत येथे स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर सोळाशे चाळीसमध्ये इंग्रजांनी मद्रासला जागा घेऊन सेंट जॉर्ज किल्ला बांधला. बंगालमध्ये पहिली इंग्रजांची वखार ही सोळाशे एक्कावन्नमध्ये हुगळी येथे स्थापन करण्यात आलेली आहे. सर्वात पहिले तुम्ही नीट लक्ष द्यायचे आहे. आपण काय बघणार आहोत? बंगाल प्रांताचे गव्हर्नर. गव्हर्नर आणि गव्हर्नर जनरलमध्ये खूप फरक आहे. बंगाल प्रांताचा गव्हर्नर, बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर कोण होता तर रॉबर्ट क्लाईव्ह हा होता आणि त्याचा कार्यकाल किती होता तर सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ. म्हणजेच काय तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे प्लासीचे युद्ध आणि बक्सरचे युद्ध हे रॉबर्ट क्लाईव्ह याच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहे. तर रॉबर्ट क्लाईव्ह हा एकमेव असा गव्हर्नर आहे ज्याने दोन वेळा गव्हर्नर पदावरती तो रुजू होता. तर प सुरुवातीचा कार्यकाल होता सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ आणि दुसरा जो कार्यकाल होता तो सतराशे पासष्ट ते सतराशे सदुसष्ट. तर रॉबर्ट क्लाईव्ह नंतर दुसरा बंगालचा गव्हर्नर कोण होता? तर परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, रॉबर्ट क्लाईव्ह हा बंगाल प्रांताचा गव्हर्नर होता. त्यानंतरचं दुसरं जे वाक्य आहे तर रॉबर्ट क्लाईव्ह हा बंगाल प्रांताचा गव्हर्नर जनरल होता. तर यापैकी गव्हर्नर जनरल हे विधान चूक आहे. रॉबर्ट क्लाईव्ह हा लक्षात ठेवायचा आहे बंगाल प्रांताचा गव्हर्नर होता, गव्हर्नर जनरल नाही. तर रॉबर्ट क्लाईव्ह हा दोन वेळा बंगाल प्रांताचा गव्हर्नर झालेला आहे आणि त्याचा कार्यकाल आहे सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ, सतराशे पासष्ट ते सतराशे सदुसष्ट. त्यानंतर दोन नंबरचा जे बंगाल प्रांताचा गव्हर्नर आहे तो आहे हालवेल, याची कारकीर्द सतराशे साठपर्यंत होती. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे तीन नंबरचा जो गव्हर्नर आहे लॉर्ड वेन्सिस्टार्ट. तर लॉर्ड वेन्सिस्टार्टची कार कार्यकाळ किती होती तर सतराशे साठ ते सतराशे पासष्ट. तर चार नंबरला कोण होता तर रॉबर्ट क्लाईव्ह. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, रॉबर्ट क्लाईव्ह सतराशे पासष्ट ते सतराशे सदुसष्ट. ही तुम्ही सिरीज लक्षात ठेवायची आहे कारण की परीक्षेला कारण की परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न कसाही विचारू शकतात. त्यानंतर पाच नंबरचा बंगाल प्रांताचा गव्हर्नर आहे तो आहे वेरेलस्ट. तर त्याचा कार्यकाळ किती होता? सतराशे सदुसष्ट ते सतराशे एकोणसत्तर. त्यानंतरचा आहे कार्टियर. तर या गव्हर्नरचा कार्यकाळ होता सतराशे एकोणसत्तर ते सतराशे बहात्तर. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे वॉरन हेस्टिंग. हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, इथे तुम्ही I am P करून ठेवायचा आहे. वॉरन हेस्टिंग यांचा कार्यकाळ किती होता तर सतराशे बासष्ट ते सतराशे पंच्याऐंशी. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच काय तर सतराशे त्र्याहत्तरमध्ये रेग्युलेटिंग ॲक्टनुसार त्यांनी गव्हर्नर जनरल हे पद निर्माण केले होते. तर या ठिकाणी तुम्ही प्रश्न काय लक्षात ठेवायचा आहे, जसं तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर कोण, तर त्या प्रश्नाचे उत्तर होईल रॉबर्ट क्लाईव्ह. आणि जर तुम्हाला प्रश्न विचारला की बंगाल प्रांताचा शेवटचा गव्हर्नर कोण, तर त्या प्रश्नाचे उत्तर आहे वॉरन हेस्टिंग. तर या तर बंगाल प्रांताचा शेवटचा गव्हर्नर कोण आहे? वॉरन हेस्टिंग. त्या आता मी जे सांगत आहे त्याकडे नीट लक्ष द्यायचे आहे, म्हणजेच तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघायचे आहे सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार वॉरन हेस्टिंग हा बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल बनलेला आहे. काय बनलेला आहे? बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल. तर या ठिकाणी वॉरन हेस्टिंगवरती दोन प्रश्न तयार होतात, तर ते दोन प्रश्न कुठले? तर वॉरन हेस्टिंग हे बंगाल प्रांताचा शेवटचा गव्हर्नर आहे. गव्हर्नर आहे म्हटलं मी, गव्हर्नर जनरल नाही, बंगाल प्रांताचा शेवटचा गव्हर्नर. आणि सतराशे त्र्याहत्तर रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल, गव्हर्नर जनरल कोण आहे तर ते सुद्धा वॉरन हेस्टिंगच आहे. म्हणजे शेवटचे गव्हर्नर आणि पहिले गव्हर्नर जनरल कोण आहेत तर वॉरन हेस्टिंग. या ठिकाणी तुम्ही हे लक्षात ठेवायचे आहे. तर तुम्ही या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. तर आपण परत बघूयात, बंगाल प्रांताचे गव्हर्नर कोण होते तर रॉबर्ट क्लाईव्ह. त्यानंतर दुसरे होते हालवेल, त्यानंतरचे तिसरे होते लॉर्ड वेन्सिस्टार्ट, चौथे होते रॉबर्ट क्लाईव्ह. म्हणजेच काय तर रॉबर्ट क्लाईव्ह हा एकमेव असा इंग अधिकारी होता ज्याने बंगाल प्रांताचा दोन वेळा तो गव्हर्नर झालेला होता. त्यानंतर आहे पाच नंबरला वेरेलस्ट, त्यानंतर कार्डियर, त्यानंतर वॉरन हेस्टिंग. हे खूप महत्त्वाचे आहे. रॉबर्ट क्लाईव्ह बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर, वॉरन हेस्टिंग बंगाल प्रांताचा शेवटचा गव्हर्नर आणि बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल म्हणजेच कोण तर वॉरन हेस्टिंग. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे.
अशाच प्रकारच्या परीक्षेसाठी उपयुक्त असणाऱ्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपण बघूयात रॉबर्ट क्लाइव्ह यांच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत, ज्याच्यावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर रॉबर्ट क्लाइव्ह तर रॉबर्ट क्लाइव्ह यांचे पद काय होते तर बंगाल प्रांताचे गव्हर्नर होते आणि ते किती वेळा होते तर दोन वेळा होते आणि त्यांचा कार्यकाळ काय होता तर सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ. विद्यार्थी मित्रांनो, ही मी मी हे तुम्हाला रिपीट रिपीट का सांगत आहे, कारण की हे आपल्याला पाठच करून ठेवायचे आहे. परीक्षेमध्ये आपल्याला यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. तर तुम्ही असे जर रिव्हिजन केले तर तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ हे पहिला कार्यकाळ होता आणि सतराशे पासष्ट ते सतराशे सदुसष्टपर्यंत हा दुसरा कार्यकाळ होता रॉबर्ट क्लाइव्हचा. तर रॉबर्ट क्लाइव्हबद्दल माहिती म्हणजेच काय तर रॉबर्ट क्लाइव्हचा जन्म हा एकोणतीस सप्टेंबर सतराशे पंचवीसमध्ये इंग्लंड या ठिकाणी झालेला आहे आणि मृत्यू कधी झालेला आहे तर बावीस नोव्हेंबर सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये रॉबर्ट क्लाइव्ह यांचा मृत्यू झालेला आहे. तर इसवी सन सतराशे पन्नास सुमारास ईस्ट इंडिया कंपनीमध्ये रॉबर्ट क्लाइव्ह रुजू झालेला होता आणि मद्रासच्या वखारीत लिपिक म्हणून, क्लर्क म्हणून त्याने काम केलेले होते. त्यानंतरचा यावरती विचारला जाणारा प्रश्न म्हणजेच काय तर भारतातील इंग्रजी सत्तेचा संस्थापक कोण आहे तर ते आहे रॉबर्ट क्लाइव्ह. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. भारतातील इंग्रजी सत्तेचा संस्थापक कोण आहे तर रॉबर्ट क्लाइव्ह. त्यानंतरचा रॉबर्ट क्लाइव्हबद्दल महत्त्वाची गोष्ट म्हणजेच प्लासीची लढाई ही रॉबर्ट क्लाइव्हच्या कारकिर्दीत झालेली आहे. आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक टॉपिक हा परीक्षेच्या दृष्टीने नीट लक्षात घ्यायचा आहे. जसे की प्लासीची लढाई तर कधी झाली हे आपण सर्वात पहिले लिहायचे आहे. ही डेट आपल्याला परीक्षेमध्ये नेहमी विचारली जाते. तर प्लासीची लढाई कधी झालेली आहे तर तेवीस जून सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासीची लढाई झालेली आहे आणि कोणाकोणामध्ये झालेली आहे तर रॉबर्ट क्लाइव्ह व नवाब सिराजुद्दौला. रॉबर्ट क्लाइव्ह हा इंग्रजांचे नेतृत्व केलेले आहे आणि नवाब सिराजुद्दौला हा कोण होता तर बंगालचा नवाब होता. तर यांच्यामध्ये त्यावेळेला युद्ध झालेले आहे, परंतु मीर जाफर फितूर झाल्यामुळे या ठिकाणी इंग्रज विजयी झालेले होते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे प्लासीच्या लढाईनंतर बंगालचा पहिला गव्हर्नर म्हणून नियुक्ती कधी झालेली आहे सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ आणि बंगालचा दुसऱ्यांदा गव्हर्नर कधी झालेला आहे तर सतराशे पासष्ट ते सतराशे सदुसष्टमध्ये. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे बक्सारची लढाई. तर बक्सारची लढाई कधी झालेली आहे? तेवीस ऑक्टोबर. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. प्लासीची लढाई तेवीस जून, ही डेट सेम आहे तेवीस, इथे सुद्धा आहे तेवीस. तेवीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टमध्ये बक्सारची लढाई झालेली आहे. आता तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, प्लासीची लढाई ही कधी झालेली आहे? तर तेवीस जून सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासीची लढाई झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असू शकतो, प्लासीची लढाई कोणाकोणामध्ये झालेली आहे? तर रॉबर्ट क्लाईव्ह व नवाब सिराजुद्दौला यांच्यामध्ये झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला विचारू शकतात, प्लासीच्या लढाईमध्ये कोण विजयी झालेले आहे? तर इंग्रज यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर बक्सारची लढाई ही कधी झालेली आहे? तर तेवीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टमध्ये बक्सारची लढाई झालेली आहे. आणि बक्सारची लढाई कोणाकोणामध्ये झालेली आहे? तर मीर कासिम, दिल्लीचा मुघल सम्राट शहा आलम व अवधचा नवाब शुजाउद्दौला हे तिघं एका साईडला होते. मीर कासिम, शहा आलम व शुजाउद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये युद्ध झालेले आहे. यामध्ये सुद्धा इंग्रजांचा विजय झालेला आहे. त्यानंतर रॉबर्ट क्लाईव्ह याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच काय, तर त्याने दुहेरी शासन पद्धती स्थापन केलेली आहे. हा प्रश्न देखील आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरलेला असेल. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.